ही गिरावळ देवीची तीन पाषाण आहेत. कोकणातील हे एकमेव असं देवस्थान असेल की जे नदीपात्रामध्ये आहे आणि ही बाजूला नदी आहे, ही पियाळी नदी आहे. ही जी तीन पाषाण आहेत ह्या बाजूच्या कुंडामध्ये पावसाळ्यामध्ये ठेवले जातात. फायनली आपण पोचलो आहे सैतवडे धबधब्याजवळ आणि हा पूर्ण आपला एक सनसेट पॉईंट, ज्या ठिकाणी आता नवीनच रस्ता झाला आहे. पूर्वी वाडीतून रस्ता होता, एक पायवाट होती. तर हे आता इकडे मटण आहे आपलं फोडणीक देऊन त्याच्यामध्ये सर्व वाटप वगैरे टाकून या ठिकाणी रस्तो केलो जातो. तर यांचीसुद्धा खूप महत्व मदत होता. गिरावळ देवीच्या दर्शनासाठी खास पुण्यावरून सर्व मंडळी आलेली असतात. तर खूप सुंदर नदीच्या बाजू किंवा जेवणाची जी मजा आहे ना ती कशातच नाही. मस्त आहे ना चिकन, छान छान आहे ना, छान छान आहे चिकन. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री गिरावळ देवी पाडागरवाडी येथे. तर या देवस्थानाचा आज डाळाप उत्सव आहे. तर श्री गिरावळ देवीचा डाळाप उत्सव कोणत्या प्रकारे साजरा होतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासोबत हे जे गिरावळ देवी देवस्थान आहे पाडागरवाडीमध्ये, तर त्याच्या बाजूला देखील एक सैतवडे धबधबा आहे. त्याच्यानंतर अजून एक आता एक जे पर्यटकांसाठी एक स्थान निर्माण करण्यात आलं आहे, तर ते देखील आपण बघणार आहोत. तर या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. शिरगाव बाजारपेठेमधून हा रस्ता येतो आणि या ठिकाणीच्या रस्त्याच्या बाजूला इकडे आपण आपली गाडी वगैरे पार्क करू शकता आणि इथून ही देवीकडे देवीकडे जाण्यासाठीची पायवाट आहे. इथे बाजूलाच डाव्या बाजूला या ठिकाणी काही समाधी आहेत आणि सुंदर असं चाफ्याचं झाड आहे. तर आपण आता या वाटेने खाली जाऊया. ही वाट देखील खूप चांगली आहे, पायऱ्या वगैरे सर्व बनवलेल्या आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. सर्व सुस्थितीत ही वाट आहे. जवळपास एक शंभर ते दीडशे मीटर चालल्यानंतर आपण पियाळी नदीपात्राच्या जवळ येतो. तर या नदीपात्रामध्येच या ठिकाणी श्रीदेवी गिरावळ देवी श्री गिरावळ देवी स्थानापन्न झालेली आहे. तर आपण आपली जी चप्पल वगैरे असतात ती इथे काढावी लागतात आणि ह्याच्या बाजूलाच या ठिकाणी इकडे ब्राह्मण देव स्थान आहे. तर या देवस्थानाची देखील नेहमी पूजा होते, या डाळपा दिवशी देखील पूजा होते. तर हे देखील स्थान खूप पवित्र आहे आणि इथला जो परिसर आहे तो देखील पूर्ण सर्व एकदम हिरवीगार झाडी आहे. आणि या ठिकाणी एक सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे ही जी सर्व झाडं तुम्ही बघताय तर ही तोडायची नाही, म्हणजे तोडण्याला तोडायला परमिशन नाही आहे, परवानगी नाही आहे. त्यामुळे ही अशी देवराई टाईपमध्ये या ठिकाणी सर्व जागा आहे. या डाळाप उत्सवाला जर तुम्हाला या ठिकाणी देवीसाठी ओटी वगैरे फुलं पाहिजे असेल तर इकडे तुम्ही घेऊ शकता. तर यासाठीचे सर्व दुकान आहेत आणि हे सर्व आपलेच रिलेटिव्ह आहेत, फॅमिली मेंबर आहेत. तर हो, वर्ष दरवर्षी यांचे दुकान असतं. सोबत लहान मुलांसाठीचा खाऊ वगैरे पण आहे आणि सगळी ही मंडळी या ठिकाणी खरेदी वगैरे करतायत आणि बाकीची सर्व मंडळी आहेत या ठिकाणी मस्त अशा गार वातावरणात या ठिकाणी बसलेले आहेत. तर आपण आता पहिल्यांदा गिरावळ देवीच्या स्थानाकडे जाऊया.
सुंदर असा पियाळी नदीपात्रामध्ये समोर हे जे मंडप उभारलेला आहे, या मंडपामध्ये श्री गिरावळ देवी स्थानापन्न झालेली आहे आणि जो महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे तर तो या ठिकाणी हा जो पूर्ण फ्लोरिंग केलेला आहे त्या ठिकाणी होतो. त्याचसोबत जो संपूर्ण महाप्रसाद बनवला जातो तर त्यासाठीची जागा या ठिकाणी वेगळी आहे. तर इकडे देखील आपण जाणार आहोत. आता महाप्रसादाची तयारी चालू आहे आणि सर्व गावातील वाडीतील जी सर्व मंडळी आहेत तर ती या ठिकाणी सर्व तयारी करत आहेत. तर पहिल्यांदा आपण आता देवीचं दर्शन घेऊन येऊया. मित्रांनो, कोकणातील हे एकमेव असं देवस्थान असेल की जे नदीपात्रामध्ये आहे आणि ही बाजूला नदी आहे, ही पियाळी नदी आहे. तर पहिल्यांदा या देवस्थानाकडे प्रवेश करण्यापूर्वी या ठिकाणी पाण्यामध्ये हातपाय धुवून मगच या ठिकाणी आपण या मांडावर प्रवेश करणार आहोत. श्री गिरावळ देवीची आता या ठिकाणी म्हणजे पाषाण आहेत ती या स्थानावर इकडे स्थानापन्न करण्यात आलेली आहेत. तर ही जी तीन पाषाणं आहेत ह्या बाजूच्या कुंडामध्ये पावसाळ्यामध्ये ठेवले जातात. त्याच्यानंतर आपल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर ही जी पाषाण आहेत या कुंडातून काढून इकडे जे देवीचं स्थान आहे तर या ठिकाणी त्याची विधिवत सर्व स्थापना होते आणि त्यानंतर पूर्ण जे इथून सहा महिने आहेत म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही देवी दर्शनासाठी म्हणजे भाविकांसाठी सर्व देवदर्शनासाठी खुली असते. तर त्यावेळी तुम्ही या सहा महिन्यामध्ये नवस, तुमची गाराणी वगैरे आहे ते सर्व ओटी भरणे हा कार्यक्रम पूर्ण सहा महिने चालू असतो. तर आता इथून पुढच्या जूनपर्यंत, जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या देवस्थानाकडे तुम्ही येऊ शकता. तर आता सर्व जे भाविक आहेत ते ओटी भरणे, त्यांचे नवस बोलणे, तर हा सर्व कार्यक्रम चालू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो परिसर तुम्ही बघताय ना, पियाळी नदी पात्रामधील खूप सुंदर अशी पूर्ण ही हिरवीगार झाडी आणि या अशा परिसरामध्ये हा डाळाप उत्सव होतो कोकणातील. आम्ही लहानपणापासून हा अनुभवतोय कारण हे आमचं गावच आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो. कुणकेश्वर जत्रा, गिरावळ देवीचा डाळाप उत्सव आणि चिंदरची भगवती देवी, तर हे तीन उत्सव माझ्या आयुष्यातील एकदम पूर्ण खूप खास आहेत आणि हे जर मिस झाले तर म्हणजे चांगलं वाटत नाही ते. तर आज आपण पुन्हा एकदा आलो आहे. आपल्या मागच्या वर्षीची व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण ही जी देवी या कुंडातून बाहेर कशी स्थानापन्न केली जाते ती सर्व माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर ती व्हिडिओ नक्की बघा, मी लिंक तुम्हाला या आपल्या आय बटनमध्ये नक्की देईन. या ठिकाणी जे भाविक नारळ किंवा सर्व जो प्रसाद अर्पण करतात तर त्याची सर्व तर त्याची सर्व या ठिकाणी खिरापत केली जाते. तर इकडे सर्व आपली मंडळी बसलेली आहे. तर हे जे नारळ ओटीचे आणि सर्व आलेले आहेत नवसाचे ते या ठिकाणी खिरापत करतात आणि हीच खिरापत हे जे सर्व भाविक आहेत त्यांना दिली जाते आणि महाप्रसादासाठी वापरली जाते. तर देवीकडे जो प्रसाद मिळतो ना, तर इकडे आम्ही असं तर इकडे आम्ही माशांका घालतो. हयसर मासे पकडूक परवानगी नाही. तर हे बघा आता छोटे छोटे इल्यात, अजून मोठमोठे मासे आहेत ना ते या नदीपात्रात असतात, तिकडे दिसतातच. तर ह्यो हयसरचो परिसर झाडा तोडूक नाही की तुमका मासे पकडूक नाही. आणि इकडे खाली जे तुमका दगड दिसतात तर तिकडे सैतवडे धबधबा जो बारमाही वाहत असता, आपल्या सिंधुदुर्गातलो खूप प्रसिद्ध असो धबधबा, तर तिकडे पण आपण जातलो. तर आता गर्दी थोडीशी कमी झाली आहे. तर हे बघा ही गिरावळ देवीची तीन पाषाण आहेत. या ठिकाणी अजून कोणतंही देवस्थान नाही आहे, फक्त ही तीन पाषाण आहेत आणि याची आख्यायिका देखील खूप मस्त आहे. तर ती देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर ती देखील नक्की बघा. तर ही जी तीन पाषाण आहेत ही अशी जशीच्या तशी ह्या बाजूच्या कुंडामध्ये ठेवली जातात. त्याच्यानंतर येथीलचे जे मानकरी आहेत स्थानिक, तर त्यांच्या उपस्थितीत सर्व पुन्हा ज्यावेळी आपला पावसाळा संपून मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर त्यावेळी ही तीन पाषाणं त्या कुंडातून या देवीच्या स्थानावर ठेवली जातात. त्याच्यानंतर त्याची विधिवत पूजा होते, ओटी भरली जाते सर्व आणि त्याच्यानंतर मग जे गाऱ्हाणी वगैरे आहेत, नवस फेडणे आहेत, नवीन नवस बोलणे आहेत, तो सर्व कार्यक्रम सुरू होतो. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्ही कोणत्याही प्रकारचे जे नवस बोलता तर ते कोंब्याच्या मार्फत असेल किंवा इतर काय मिठाई नारळ वगैरे असेल तर तो नवस सर्व इथे फेडून महाप्रसाद त्याचा दिला जातो. गिरावळ देवीच्या दर्शनासाठी खास पुण्यावरून सर्व मंडळी इलेली असतात. हे आपले सबस्क्रायबर असतात दादा आणि आमचे फॅमिली मेंबर म्हणजे रिलेटिव्ह पण असतात आणि आपले व्हिडिओ पण बघतात. तर खास मुंबई पुण्यावरून इल्यात आणि गिरावळ देवीचा जा या डाळाप असताना एका भरपूर म्हणजे मुंबई पुणा सगळे आपले स्थानिक वगैरे सर्व येतात, त्याच्यामुळे खूप मजा वाटतं. तर तुमका पण भेटून खूप मस्त वाटला आणि असेच आपण भेटत राहूया नक्कीच.
नमस्कार, आम्ही गोटणकर बंधू आणि पाडाकरवाडीची आमची गिरावळ मर्यादी शिरगाव पाडाकर या ठिकाणी गिरावळ मर्यादी दरवर्षी आम्ही असे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि जूनमध्ये वर्षातून दोन वेळा कार्यक्रम करतो आणि अशा पारंपरिकमध्ये जुन्या पद्धतीत हा कार्यक्रम असा आमच्या इकडे चालू असतो.
दोन टाईमचे दोन टाईम मार्गशीर्ष दोन टाईम दोन दोन वेळा
काही बदल न करता गावामध्ये आम्ही शिधागोळा करून बारावाडीमध्ये फिरून शिधागोळा करून बारा पाचा मानकऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडतो. कार्यक्रम सोहळा आलेल्या सर्व मंडळी इथे महाप्रसादाचा लाभ दिला जातो दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी आम्ही हा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत आता.
महाप्रसाद दरवर्षीप्रमाणे.
तर देवीच्या इकडे जे नवस बोलले जातात तर त्यामध्ये कोंबड्यांचा नवस देखील असतो. तर ती कोंबडी या ठिकाणी कापली जातात आणि सर्वात जो महाप्रसाद या ठिकाणी असतो तर तो महाप्रसाद इथे बनवला जातो आणि त्यासाठी लागणारं सर्व जे आपलं गावठी चिकन आहे तर ते या ठिकाणी आता बारीक करतात. ती सर्व वाडीतलीच मंडळी आहेत. हां, नवसाचे जे कोंबडे असतात ते या ठिकाणी बारीक केले जातात आणि भरपूर कोंबडे असतात इकडे. जवळपास दहा ते बारा टोप हे जे असतात हे नुसते फक्त या गावठी मटणाचे म्हणजे गावठी आपल्या चिकनचे उतरवले जातात. भात असा इकडे तयार केलेलो आणि तो भात आपली जी केळीची पानं असतात त्याच्यात ठेवल्याने अजून पण जसे भाविक येतले महाप्रसादासाठी तसं ह्यो भात अजून केलो जातलो. तर ती सर्व तयारी झाली. आपण आता इकडे गावठी चिकन कसा करतात ता पण आपण बघूया. आता मंडळी इकडे सर्व वाढत चालली आणि ही जे ह्यांका मदत करूक सर्व जे गावातील वाडीतील जी महिला मंडळ असतात तर त्या ठिकाणी तयारी करतात. भाताचे टोपच्या टोप या ठिकाणी उतरवले जातात. आता ह्यो एवढो भात अजून आता रेडी झालो, पण भाविकांची गर्दी या ठिकाणी जास्त असतात, त्याच्यामुळे ज्या जसा आपल्याकडे गावठी कोंबड्याचं मटण वगैरे चालू असतात तसे भाताचे देखील पूर्ण टोप चालू असतात. आणि व्हेजवाल्यांसाठी देखील इकडे जेवण असतात, डाळ भात भाजी वगैरे. तर ज्यांचे मार्गशीर्ष असतात तर त्यांचं व्हेज जेवण आणि ज्यांचं मार्गशीर्ष नाही त्यांच्यासाठी या मटण गावठी. पहिलो टोप इकडे रेडी झालो आणि दुसरा टोप इकडे तयार होता, तर त्यासाठीचा गावठी कोंबड्याचं चिकन रेडी झालेला असा. त्याच्यानंतर खोबरा, कांदो, टोमॅटो या फोडणीसाठीची आणि वाटप पण इलेला. ह्याच्यात वाटप टाकलेला नव्हता ना, हां, तर या वाटप पण इलेला असा. आणि आता इकडे मटण मस्त केलं जातं. इकडच्या ह्या मटणाची चव म्हणजे अशी आहे ना की अजूनपर्यंत बदललेलीच नाही. ह्या बघा, फक्त कांदो, टोमॅटो ह्या असा खोबऱ्याचा वाटप एवढाच. आणि ह्या पण जा खोबरा आणा तर या इथले जे भाविकांनी दिलेले नारळ असत नवसाचे त्यांना सगळा बनवला जातं. इकडची वस्तू इकडेच सगळी. अगदी ज्या प्रकारे ह्या ज्या आपला इथली झाडं असत तिकडे तोडूक नाही कुठली पण फांदी, त्याच्यानंतर इकडे नदी असा त्याच्यात मासेमारी करूक नाही. तसंच या ठिकाणी हे जे भाविकांनी दिलेले सर्व प्रसाद वगैरे असतात ते ह्याच्या हयात सर्व हे केलं जातं, त्याच्यासाठी काही रिस्ट्रिक्शन नाही आहेत, पण शक्यतो येणाऱ्या भाविकांकाच हे महाप्रसाद बनवून दिलो जातं. त्यामुळे ह्या एक जरा माका चांगला वाटला. आजचा ज्या गावठी कोंबड्याचं चिकन बनवणार त्याचे शेफ तर इकडे सर्व ही जी पुरुष मंडळी आहे, वाडीतलीच मंडळी असतात तर तेच चिकन बनवतात आणि खूप चव पण एकदम सॉलिडच असतात. सगळी ही जी मंडळी एकत्र काम करताना ही वाडीतलीच असतात. आणि ह्याच्यानंतर आता एक पूजा असतली या सत्यनारायणची, त्यावेळी देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतले, तर त्यावेळी आपल्या बघूया जमल्यास आपली ट्रिप असा बाहेर तर ती शूट करू. पण इकडे आता सध्या आपण ही प्रोसिजर बघूया. तर पहिल्यांदा इकडे मीठ आणि हळद मटणाक लावून घेतल्याने या आणि इकडे तेल आपला गरम होण्यासाठी ठेवलेला असा. ह्यो महाप्रसाद सगळ्यात महत्त्वाचा असता. ह्या महाप्रसादासाठी खूप गर्दी होता इकडे आणि जवळपास दहा ते बारा टोप पूर्ण हे जे वरून मटण केला जातं. तर इकडे सर्व प्रिपरेशन चालला, मटणला मसालो हळद वगैरे सर्व लावतात. इकडे आपल्याकडे आपलं कुडाळचो भाव इलेलो असा, तर हे कुडाळचे असतात. तर आपण ब्राह्मण देवाच्या व्हिडिओमध्ये होतास, खास कुडाळवरून नवस फेडूसाठी इल्यात. हे म्हणजे मामाचंच आहे ना, मावशीचा, मावशीचा गाव. ओके, पाडागरवाडी मावशीचा गाव. ह्याचं नाव विसरलंय मी, कार्तिक. तर कार्तिक पण इलेलो असा, एका लहान असताना बघितलेलं आहे. आणि संकेतला तर ओळखताय. तर आम्ही जवळपास आठ ते दहा वर्ष हा रवलेलो असे कुडाळ कुंभारवाडीत. तर आपण ब्राह्मण देवाच्या जत्रेक यावर्षी पण जातलो, फेब्रुवारीमध्ये असतली ना, होय. तर तेव्हा आपल्या ही सगळी मंडळी भेटतली या.
तर इकडे आपलो कांदो आणि टोमॅटो गेलो फोडणीक, तेल चांगला गरम झाला. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये तिकडे ह्या ज्या आपण मसाला वगैरे लावलेला, मॅरिनेट केलेला ज्या गावठी मटण असा कोंब्याचा, ता आपण टाकतलो. इकडे मस्तपैकी रशाक उकळी येता. तर खूप स्पीडली काम चालू असा. तिकडे सर्व कटिंग होता, तिकडे अजून पूजा वगैरे सर्व नवस बोलणं चालू असा आणि अजूनही या ठिकाणी सर्व भाविक येतातच. तर अशा प्रकारे ह्यो महाप्रसाद तो बनवलो जाता. तर हे आता इकडे मटण आहे आपलं फोडणीक देऊन त्याच्यामध्ये सर्व वाटप वगैरे टाकून या ठिकाणी रस्सो केलो जातलो. तिकडे भात तर आपलं रेडी असा, व्हेजवाल्यांसाठी डाळ आणि भात देखील बनवलो जाता. तर जेवणाचे जे सगळे पंक्ती असतात, तर ह्यो जो इकडे सर्व फ्लोरिंग केलेला, तर या फ्लोरिंगमध्ये बसतात. पूर्वी या ठिकाणी पूर्ण वाळू होती, तर वाळूमध्ये असा नदीच्या काठीवर बसायचा लागायचा, पण ती मजा पण वेगळी होती. आता फ्लोरिंग केलेला असा, त्यामुळे अजून व्यवस्थित हा. त्याच्यानंतर हे सगळे आता भाविक असतात, ते नवस ओटी वगैरे सर्व बोलून फेडून हे सगळे आता वाट बघतात महाप्रसादाचे. जे आपले भाविकांनी ओटीसाठी वगैरे दिलेले सर्व नारळ होते, नवस बोललेले नारळ, तर हे सगळे किसतात आणि सगळे आपल्या वाडीतलीच मंडळी असत, महिला मंडळ, आणि ही पूर्ण सगळे या कार्यक्रमाच्या दिवशी एकत्र येऊन ह्या संपूर्ण जो उत्सव आहे तो पार पाडतात. तर यांचीसुद्धा खूप महत्व मदत होता. आताच आपण या देवीच्या डाळाप उत्सवाविषयी माहिती घेतली आणि महाप्रसादाची तयारी पण बघितली आपण. महाप्रसादाक अजून भरपूर वेळ आहे, साधारण तीन साडेतीनपर्यंत महाप्रसादाक सुरुवात होतली. तर तोपर्यंत आपण या ठिकाणी सैतवडे धबधबो आणि त्याच्यानंतर अजून एक आता नवीनच पर्यटन स्थळ असं ओपन झालं, म्हणजे नदीच्या बाजूपर्यंत रस्तो जाता. तर खूप सुंदर असं ठिकाण असा, सूर्योदयाच्या वेळी सूर्यास्ताच्या वेळी मस्त व्ह्यू बघूक मिळता. तर आता आपण बघूया. म्हणजे जर तुम्ही या देवस्थानाकडे इलास दर्शन घेऊक, नवस बोलाक, गाराणी बोलाक, तर सैतवडे धबधबो आणि तो जो पुढचा पॉईंट असा सनसेट पॉईंट वगैरे, तर तिकडे पण नक्की भेट द्यावा. परत आपण वरती पार्किंगकडे गेलो आणि पार्किंगकडून ह्यो जो समोर इकडे स्ट्रेट रस्तो जाता तर तो सैतवडे धबधब्याकडे जाता. तर आपण आता तिकडे चाललो. तर या ठिकाणी इकडे पार्किंगला खूप जागा आहे आणि ही जी इथे कंपाऊंड वॉल आहे आणि इथून आता थोडासा रस्ता हा क्लीन केलेला नाही आहे, तर छोटीशी पायवाट आहे, तर या पायवाटेने आपण धबधब्यापर्यंत जाऊ शकतो. तर आता आपण इकडून जाऊया. पावसामध्ये वगैरे इकडे येताना जरा सांभाळून, अरे मी रस्ता चुकलोय, नाही बरोबर असं. पावसामध्ये या ठिकाणी हे जे दगड असतात ना, हे खूप स्लिपरी असतात, त्यामुळे सांभाळून यावं लागतं. आताच्या वेळेला ठीक आहे, पण या धबधब्याकडे येताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतरी येथील जाणकार व्यक्ती सोबत आणा, कारण भरपूर इकडे दगड आहेत, पाण्याचा देखील कोणत्या साईडला अंदाज वगैरे आहे तो आपल्याला नसतो, त्यामुळे पाण्यात उतरू नका. आणि हे जे सर्व दगड आहेत ह्या दगडावरून देखील सावकाश चाला.
फायनली आपण पोचलोय सैतवडे धबधब्याजवळ. खूप सुंदर असा धबधबा आहे आणि येथील हे सर्व दगड बघा, कातळ आहे हे पूर्ण आणि या कातळांच्या मधून जो भाग आहे तर तिथून हे सर्व नदीचं, पियाळी नदीचं पाणी वाहतं. पावसामध्ये हा जो तुम्हाला इथे लेवल दिसते तर जवळपास हा जो दगडाचा टॉप आहे तर इथपर्यंत पाणी असतं आणि हा संपूर्ण जो भाग आहे हा पूर्ण भरलेला असतो. आवाज एवढा भयानक असतो की छातीत काळजात तुमच्या धडकी भरेल एवढा जोरात या पाण्याचा आवाज असतो. तर खूप सुंदर असं हे ठिकाण आहे, पण तेवढंच धोकादायक आहे. त्यामुळे इथे येताना कोणीतरी येथील स्थानिक व्यक्ती ज्यांना इथली सर्व माहिती आहे अशा व्यक्तीसोबतच या ठिकाणी या. तर इथे खाली पण खूप सुंदर अशी जागा आहे ज्या ठिकाणाहून आपल्याला हा धबधब्याचा परिसर पूर्ण आपल्याला एक्सप्लोअर करता येतो, म्हणजे मस्त असा व्ह्यू त्याचा दिसतो. तर आपण आता या दगडावरूनच परत रिटर्न पार्किंगकडे जाऊया. सैतवडे धबधब्याचं जे पार्किंग आहे ना, तर त्या पार्किंगच्या पुढेच हा अजून हल्ली नवीनच एक डांबरी रस्ता झाला आहे आणि हा पूर्ण त्या सनसेट व्ह्यूकडे जातो. खूप सुंदर असा सनसेट इथून आपल्याला बघायला मिळतो आणि हा रस्ता पूर्ण या नदीपात्रापर्यंत, हे जे पियाळी नदीपात्र आहे तिथपर्यंत जातो. आम्ही पावसामध्ये आलेलो, त्याच्यानंतर आता देखील मी तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर हे बघा, तर इथेपर्यंत आपली गाडी येते, तर या ठिकाणी आपण गाडी आपली पार्क करू शकतो. गाडी पार्क केल्यानंतर इथून बाजूनेच वाट आहे, तर या वाटेने आपण नदीपर्यंत आरामात पोचू शकतो. एकदम काही कठीण नाही आहे. खूप सुंदर अशी वाट आहे. पावसामध्ये पाणी फक्त एवढं म्हणजे इकडे वरपर्यंत हे लेवल असतं, त्यामुळे पावसामध्ये शक्यतो इकडे येणं टाळा. आत्ता सध्या पाणी कमी आहे आणि इकडून हा जो पाट आहे तर मला वाटतं हा पाट वाडीमध्ये जात असेल, ज्या ठिकाणी शेती वगैरे करतात सर्वजण येथील ग्रामस्थ. आणि सुंदर असा परिसर, इकडून सनसेटचा व्ह्यू आपल्याला मस्त असा बघायला मिळतो आणि या साईडने इकडे आता आपण धबधब्याचा व्ह्यू मिळेल, तर तिकडे जाऊया. तिकडून सनराईज चांगला दिसतो. तर पाण्याचं प्रेशर खूप जास्त आहे, त्यामुळे इकडे पाण्यामध्ये वगैरे उतरू नका कदाचित, कारण इथल्या स्थानिक व्यक्तींना सर्व माहिती आहे की पाण्याची खोली कुठे कमी आहे जास्त आहे ते. या जे हे जे सर्व कातळ आहेत ना, तर याच्यामध्ये अंदाज येत नाही आपल्याला. पाणी क्लिअर आहे पण कातळांचा अंदाज नसल्यामुळे आणि कातळांना शेवाळ असतो, ते स्लिपरी असतात, त्यामुळे हे धाडस चुकूनही करू नका. गिरावळ देवीच्या आजूबाजूचा हा परिसर आहे ना, म्हणजे आता इकडे आपण बघताय हा सैतवडे धबधबा आहे आणि हा पूर्ण आपला एक सनसेट पॉईंट, ज्या ठिकाणी आता नवीनच रस्ता झाला आहे. पूर्वी वाडीतून रस्ता होता, एक पायवाट होती, तर आता पूर्ण डांबरीकरण रस्ता झाला इथे येईपर्यंत.
तर मी वारंवार तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की या ठिकाणी येण्यापूर्वी स्थानिक व्यक्तींना किंवा या ठिकाणची माहिती असलेल्या व्यक्तींना घेऊन या, कारण होणारी दुर्घटना टाळण्यासाठी हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे प्लीज काळजी घ्या, कारण इकडे आम्ही जवळपास लहानपणापासून येतो, त्यामुळे हा परिसर आम्हाला पूर्ण माहिती आहे. तर ज्यांना कोणाला माहिती नाही त्यामुळे नक्की एखाद्या जाणकार व्यक्तीला घेऊन या. सुंदर असं हे आपल्या पियाळी नदीचं पात्र आहे आणि मस्त अशी गार हवा सुटलेली आहे आणि समोर आहे आपला सैतवडे धबधबा. तर छान, मगाशी आपण त्या वरच्या दगडावर तिकडे गेलेलो आणि तिकडून व्ह्यू बघितला. त्याच्यानंतर मध्ये एक जागा आहे, आता जे तुम्ही पाणी बघताय ना तर त्या पोर्शनमध्ये देखील आपल्याला जाता येतं. तर ते दगड क्रॉस करून यावे लागतात आणि त्याच्यानंतर मग हा इकडे, तर इकडे मस्त फोटोशूट वगैरे तर खूप सुंदर होतं. फक्त पोहण्यासाठी या ठिकाणी उतरू नका, इथे तर भरपूर खोल आहे, इथे अंदाजच येत नाही. लहान मुले किंवा अगदी प्रोफेशनल पोहणाऱ्या देखील ज्या व्यक्ती आहेत ना त्यांनी पण चुकूनही या ठिकाणी पोहण्याचं धाडस करू नका. तुम्ही हा सुंदर निसर्ग अनुभवा, इकडचे हिरवेगार डोंगर, नदीचं पाणी, सैतवडे धबधब्याचं मनमोहक असं रूप, त्याच्यानंतर त्याचा आवाज खळखळणाऱ्या पाण्याचा, हे तुम्ही सर्व एन्जॉय करा. पण इथे पोहण्याचं अतिधाडस चुकूनही करू नका. तर महाप्रसादाक आता सुरुवात झालेली असा आणि सगळी मंडळी या ठिकाणी आता बसली आहेत. ह्या ज्या इकडे फ्लोरिंग केलेलं आहे ना, तर इकडे सर्व लेडीज एका बाजूक बसतात, त्याच्यानंतर जेंट्स वगैरे सगळे एका बाजूक, व्हेजवाले कदाचित त्या बाजूक असतात, तर या ठिकाणी सगळे नॉनव्हेज असतात. तर ह्या जा ह्यो जो महाप्रसादाचा या म्हणजे असता एक क्षण असताना तो भरपूर मजा येते अनुभव, आणि आम्ही लहानपणापासून अनुभवतो. पहिल्यांदा आम्ही आता हे बघा इकडे बाजूक ही जी छोटी वाडी आहे ना, तर इकडे वाळू असायची, तर त्या वाळूत बसायचे जोक, आणि आता फ्लोरिंग केल्यामुळे इकडे मस्त असं रॅम्प झालेलो असा. तर खूप सुंदर नदीच्या बाजूक किंवा जेवणाची जी मजा आहे ना ती कशातच नाही. इकडे सर्व पंगत बसले आहेत आपल्या नदीच्या किनारी, आणि इकडे आता ह्यो जो संपूर्ण महाप्रसाद असा किंवा आपल्या गावठी कोंबड्याचो रस्सो, तर त्याचा प्रिप म्हणजे सर्व तयारी चालू असताना नंतर इकडे पण अजून बनवतात. आणि या ठिकाणी भात वगैरे जो सर्व असा तो इकडून सर्व ट्रान्सफर केलं जातं. तर इकडे आता मंडळी जग बसले, तर इकडे व्हेजचा पण असा, तर त्याच्यासाठी डाळ आणि भाजी वगैरे केलेली असा. व्हेज लोकांसाठी या ठिकाणी बटाटे आणि आपल्या शेवग्याच्या शेंगांची भाजी असा, डाळ असा, आणि त्याच्यानंतर इकडे भात असा. बरोबर, हां, इकडे सगळा व्हेज वेगळा असा आणि त्या ठिकाणी सगळा नॉनव्हेज वेगळा असा, कारण बहुतेक जणांचे मार्गशीर्ष असतात. आणि इकडे अजून पण आता सर्व मंडळी येतात आणि गर्दी पण वाढत चालली आहे.
तर माझी भाचे आणि पण इले आहेत, बहीण भाऊजी पण इले आहेत खास चिंद्रावरून ओटी भरूसाठी गिरावळ देवीची. तर गुड्ड्या आणि पपल्या पण असत, ती पण इले आहेत खास मस्तपैकी. तर सगळे जे म्हणजे या गावचे माहेरवासी असत किंवा कामानिमित्त सगळे जे बाहेर बाहेर असतात इथले ग्रामस्थ, रहिवासी, पाहुणे मंडळी, तर सगळे या गिरावळ देवीच्या डाळपाक येतात. कारण खूप जागृत असं देवस्थान असं आहे आमच्याकडचं आणि इकडे जे नवस वगैरे बोललेले असतात ते पूर्ण होतं. त्यामुळे ही सर्व त्यामुळे सर्व भाविकांची रांग तुमका दिसताना तर त्याचमुळे बघूक मिळतं. हे सगळं पूर्ण नारळांचे पूर्ण अशी रास, त्याच्यानंतर तांदळाची रास आणि एवढे सगळे नवसाचे कोंबडे, तर हे सगळे पूर्ण त्याच गोष्टीमुळे असतात. कारण भरपूर गिरावळ देवीची श्रद्धा, गिरावळ देवीवर श्रद्धा असा लोकांची. तर गुड्डू आणि आता सगळेजण आम्ही जेवक बसलो. तर आम्ही चिकन खाताला होय ना गुड्डू? माऊ खाताला ना? माऊ खाताला गुड्डू, माऊ खाताला खास माऊ खाऊ केला. आता महाप्रसादामध्ये आपल्याक मिळता भात, त्याच्यानंतर यो रस्सो आणि सुका चिकन. तर व्हेजवाल्यांका असा डाळ भात आणि शेंगा बटाट्याची भाजी. तर आम्ही सर्व मंडळी एकत्र जेवक बसल्यात. तर गुड्डू असा, पपला असा, भाऊजी असत आणि पिंक्या. तर आम्ही चौघा जण इकडे बसलो. तर गुड्डू पण चिकन वगैरे असं, तर चिकन एकदम फेवरेट आहे गुड्डूचा. चल गुड्डू सुरुवात कर. ए गुड्डू चल सुरुवात कर. छान चिकन, छान छान ना, छान छान चिकन. संध्याकाळचे पाच वाजले तरी देखील अजून ओटी भरणा, नवस फेडणा ह्या काम चालू असा. तर गुड्डे आणि आम्ही सगळे आताच जेवलो आणि अजून देखील सगळे पंक्ती असत ते जेवतात. तर आम्ही चौथ्या पंक्तीत बसलेलो आणि अजूनही सर्व भाविक येतात. तर ह्यो कार्यक्रम असोच संध्याकाळी काळोख पडेपर्यंत चालू राहतलो. माझी गाली बोलती या. तर आम्ही आता चाललो घराक. मस्त कार्यक्रम झालो. गिरावळ देवीच्या डाळपाक लहानपणापासून येतो, त्यामुळे ह्यो कार्यक्रम एक म्हणजे वेगळे पण वाटतं. आणि ते जे लहानपणीपासूनचे अनुभव होते आतापर्यंत काही चेंज झाले, पण तो जो महाप्रसाद असा त्याच्या चवीत मात्र काही चेंज नाही, त्या मात्र एक कॉमन असा. त्यामुळे मस्त वाटतं योग. आणि असे आपल्या कोकणात भरपूर ठिकाणी अशा देवस्थानांमध्ये कार्यक्रम असतात. अगदी रूढी प्रथा परंपरा आपले कोकणवासीय सांभाळतात. खूप बरं वाटला, असेच सांभाळीत राहावा हवे. तर ह्यो व्हिडिओ मी इकडेच एंड करत आहे आणि भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा.